तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहता JOBS आणि बरंच काही. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन जॉबच्या अपडेटसोबत. मित्रांनो, ही जी काही भरती असणार आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी वॅकन्सी असणार आहे. याच जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला समजून सांगणार आहे. कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, काय असणारी पात्रता, पदे किती असणार आहेत, सर्व डिटेल माहिती याच व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया मित्रांनो, National Bank for Agriculture and Rural Development own by Government of India यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो दोन पदे असणार आहेत, Development Assistant and Development Assistant Hindi हे दोन पदे यामध्ये असणार आहेत. महत्त्वाचं जे पद असणार आहे आपल्यासाठी ते असणार आहे डेव्हलपमेंट असिस्टंट. यासाठी तुम्हाला सर्वात जास्त पदे असणार आहेत आणि या पदांसाठी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरीचं ठिकाण यामध्ये असणार आहे. तर चला पदांबद्दल डिटेल माहिती घेऊया. पहिलं जे पद असणार आहे ते मित्रांनो असणार आहे डेव्हलपमेंट असिस्टंट. या पदासाठी टोटल ज्या वॅकन्सी असणार आहे मित्रांनो एकशे एकोणसाठ टोटल वॅकन्सी असणार आहे. ह्या ज्या वॅकन्सी असणार आहे ह्या ऑल स्टेटसाठी असणार आहेत, ऑल रिजनल ऑफिसेससाठी असणार आहेत. तर आपण महाराष्ट्र स्टेटसाठी किती जागा असणार आहेत ते बघूया. इथे बघा, महाराष्ट्रासाठी टोटल ज्या जागा असणार आहेत अठ्ठेचाळीस जागा, सर्वात जास्त जागा या महाराष्ट्रासाठी असणार आहे. त्याचमुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी असणार आहे. त्याचबरोबर इथे कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड त्यांनी केले आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी मित्रांनो वीस जागा असणार आहे. त्याचबरोबर एस सी कॅटेगरीसाठी आठ जागा, एस टी कॅटेगरीसाठी पाच जागा, ओबीसी कॅटेगरीसाठी सात जागा आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी आठ जागा, अशा मित्रांनो टोटल अठ्ठेचाळीस जागा यामध्ये असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे Development Assistant Hindi. Development Assistant Hindi यासाठी टोटल मित्रांनो तीन जागा असणार आहेत आणि महाराष्ट्रासाठी मित्रांनो एक जागा असणार आहे. ओबीसी कॅटेगरीसाठी ही जागा एक असणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत यासाठी तुम्हाला पगार किती दिला जाणार आहे, तुमची सॅलरी यामध्ये काय असणार आहे. मित्रांनो बेसिक जो पगार असणार आहे तुम्हाला तेवीस हजार शंभर ही बेसिक पे असणार आहे यामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला इतर जे काही सर्व काही अलाउन्स ॲड केल्यानंतर तुमची जी सॅलरी असणार आहे अप्रॉक्सिमेट महिन्याला तुम्हाला सेहेचाळीस हजार रुपये पाचशे तुमची पर मंथ सॅलरी असणार आहे. सॅलरी मित्रांनो हाय स्केलची असणार आहे, त्याचमुळे या पोस्टसाठी तुम्हाला प्रयत्न करणे गरजेचं असणार आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे यासाठी तुमचं क्वालिफिकेशन काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता यासाठी काय लागणार आहे ते सविस्तर समजून घेऊया. त्याआधी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्हाला रोज डेली एका नवीन जॉबचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, त्यासाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, यासाठी एज लिमिट किती लागणार आहे, कमीत कमी एकवीस जास्तीत जास्त पस्तीस वर्ष हे एज लिमिट तुम्हाला लागणार आहे. हे जे एज लिमिट असणार आहे मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर जे काही कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीसाठी एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षांचे एज रिलॅक्सेशन यामध्ये असणार आहे, म्हणजे जवळपास चाळीस वर्षापर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर ओबीसी कॅटेगरीसाठी तीन वर्षाचे एज रिलॅक्सेशन यामध्ये असणार आहे. मॅक्सिमम अडतीस वर्षांची एज लिमिट यामध्ये राहणार आहे. पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असणार आहे त्यांच्यासाठी जनरल कॅटेगरीसाठी दहा वर्ष, ओबीसीसाठी तेरा वर्ष आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी पंधरा वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथे दिले जाणार आहे. एक सर्व्हिसमॅनसाठी मॅक्सिमम फिफ्टी वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथे मेन्शन केलेलं आहे.
त्यानंतर आता आपण बघूया यासाठी पात्रता काय लागणार आहे. शैक्षणिक क्वालिफिकेशन तुम्हाला यामध्ये काय लागणार आहे. जे काही पहिलं पद असणार आहे डेव्हलपमेंट असिस्टंट, यासाठी तुम्हाला bachelor degree in any discipline, म्हणजे तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क तुम्हाला त्या डिग्रीमध्ये असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाची बाब बघा, एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी किंवा पी डब्ल्यू डी आणि एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेटसाठी फक्त तुम्ही पास असाल तरीसुद्धा तुम्हाला चालणार आहे. यामध्ये तुम्हाला फिफ्टी पर्सेंटची गरज नाही आहे. ही एक चांगली बाब असणार आहे. त्यानंतर तुम्हाला knowledge of word processing in P C, तुम्हाला तुम्हाला वर्ड प्रोसेसिंगचं नॉलेज असणं गरजेचं असणार आहे कम्प्युटरवर. त्याचबरोबर इथे डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदी जे काही दुसरं पद असणार आहे त्यासाठी bachelor degree from the recognized university in English or Hindi medium, म्हणजे तुमच्याकडे बॅचलर डिग्री इंग्लिश किंवा हिंदी मीडियमची असेल तरीसुद्धा तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी सुद्धा फिफ्टी पर्सेंट लागणार आहे. आणि त्याचबरोबर एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी, पी डब्ल्यू डीसाठी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी तुम्हाला फक्त तुम्ही पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यामध्ये सुद्धा तुम्हाला knowledge of word processing on P C हे सुद्धा तुम्हाला इथे क्वालिफिकेशन लागणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला फक्त पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर या पोस्टसाठी तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे ते सविस्तर समजून सांगतो. मित्रांनो, जी काही पहिली पोस्ट असणार आहे डेव्हलपमेंट असिस्टंट, यामध्ये तुम्हाला तीन फेजमध्ये तुमचं सिलेक्शन असणार आहे. पहिल्या फेजमध्ये तुमची प्रिलिमिनरी एक्झाम होणार आहे, दुसऱ्या फेजमध्ये मेन एक्झामिनेशन असणार आहे आणि तिसऱ्या फेजमध्ये मित्रांनो तुम्हाला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट असणार आहे. या तीन फेजद्वारे तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. पहिली जी काय मित्रांनो फेज असणार तुमची प्रिलिमिनरी एक्झाम, त्यामध्ये तुम्हाला टोटल जे असणार आहे शंभर क्वेश्चन असणार आहे, शंभर मार्कांची ही एक्झाम असणार आहे आणि साठ मिनिटांचा कालावधी यामध्ये तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट कोणते असणार आहे, टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज, त्याचबरोबर numerical ability and test of reasoning, हे वेगवेगळे तीन सब्जेक्ट यामध्ये असणार आहे. त्यानंतर दुसरी जी असणार आहे तुमची मेन एक्झाम असणार आहे. मेन एक्झाममध्ये तुम्हाला दोनशे मार्कांची ही एक्झाम असणार आहे, एकशे पस्तीस मिनिटांचा कालावधी यामध्ये तुम्हाला दिला जाणार आहे. त्याचबरोबर इथे बघा डेव्हलपमेंट असिस्टंट जे काही दुसरं पद असणार आहे त्यासाठी सुद्धा सेम सिलेबस असणार आहे, प्रिलिमिनरी एक्झाम, त्यानंतर तुमचे असणार आहे मेन एक्झाम आणि त्यानंतर तुमचे असणार आहे लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट. या तीन फेज नंतर तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर यासाठी तुम्हाला जे काही एक्झाम सेंटर असणार आहे मित्रांनो ते तुम्हाला महाराष्ट्रामध्येच असणार आहे आणि तुमचं नोकरीचं ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तर मित्रांनो, एक्झाम सेंटरबाबत सविस्तर माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केली. आपण महाराष्ट्रासाठी बघूया एक्झाम सेंटर तुमचे कुठे असणार आहे. महाराष्ट्रासाठी इथे बघू शकता हे सर्व एक्झाम तुम्हाला प्रिलिमिनरी एक्झामसाठी हे सर्व सेंटर तुम्हाला असणार आहेत महाराष्ट्रासाठी. त्याचबरोबर जे काही मेन एक्झाम असणार आहे मित्रांनो त्या मेन एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सेंटर असणार आहेत. इथे बघा महाराष्ट्रामध्ये मेन एक्झामसाठी हे जे काही सेंटर असणार आहेत ते महाराष्ट्रासाठी असणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे आणि अर्जाच्या महत्त्वाच्या डेट्स काय असणार आहेत ते सविस्तर सांगतो. तर मित्रांनो, अर्ज हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही जी काय असणार त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर अर्जाची फी किती लागणार तुम्हाला, अर्जाची जी काही फी असणार आहे मित्रांनो इथे बघू शकता जे काही मित्रांनो एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डीचे कॅन्डिडेट असणार आहे त्यांच्यासाठी तुम्हाला शंभर रुपये फक्त इंटिमेशन चार्जेस जे काही असणार आहे ते तुम्हाला भरायचं आहे. त्याचबरोबर बाकीचे जे काही अदर्स कॅन्डिडेट असणार आहे त्यांच्यासाठी तुम्हाला चारशे पन्नास रुपये ॲप्लिकेशन फी, त्याचबरोबर शंभर रुपये इंटिमेशन चार्जेस असे तुम्हाला टोटल पाचशे पन्नास रुपये फी भरायची आहे. तुम्ही जर इथे वर्किंग असाल, स्टाफ असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी यामध्ये नसणार आहे. त्यानंतर आता आपण महत्त्वाच्या डेट्स बघूया. ॲप्लिकेशनच्या डेट्स काय असणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात कधीपासून होणार आहे? सतरा जानेवारी म्हणजेच परवा दिवशीपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झाली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेचा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे इथे ऑनलाईन जे काही एक्झामिनेशन असणार आहे त्याची सुद्धा डेट त्यांनी इथे मेन्शन केली आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला तुमची पहिली एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर दुसरी जी काही मेन एक्झाम असणार आहे ती असणार आहे बारा एप्रिल दोन हजार सव्वीसला. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल किंवा अर्जाबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.